नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार शनिवारी सोलापूर दौऱ्यावर. शहर आणि जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन करत मेळाव्यात कार्यकर्त्यांना करणार संबोधित. कुंभारीत घडलेल्या घटनेवरून दोन्ही बाजूने निवेदने दाखल. पारधी समाजाने भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवत मागितली नुकसान भरपाई, तर कुंभारीच्या ग्रामस्थांनी न्याय देण्याची केली मागणी. कोंडीतल्या महिलेवर अवैध सावकारीचा गुन्हा झाला दाखल. झडतीत 5 कोरे धनादेश, 2 स्टॅम्प, व्याजाच्या नोंदी केल्या जप्त. आणि 3 मोटरसायकलींसह 1120 लिटर हातभट्टी दारू जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाची कारवाई. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे शनिवारी सोलापूर दौऱ्यावर असून त्यांच्या हस्ते सोलापूर शहर जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन होऊन कार्यकर्ते मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे शनिवारी एक दिवसाच्या सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. लातूरमधून सकाळी 9 वाजता हेलिकॉप्टरने ते रेनगर या ठिकाणी उतरतील. त्यानंतर 9:30 वाजता ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर मंदिरात दर्शनासाठी जातील. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विविध विकास कामांचा आढावा, त्यानंतर प्रसारमाध्यमांशी संपर्क साधून रामवाडी इथल्या महिला आरोग्य शिबिरास भेट देतील. त्यानंतर शहर व जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाचे उद्घाटन आणि कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करतील. संध्याकाळी बालाजी सरोवर या ठिकाणी अल्पसंख्याक ट्रस्ट यांच्याशी चर्चा झाल्यानंतर मिलिंद नगर या ठिकाणी भेट देणार आहेत. दिवसभर भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता विजयकुमार राठोड यांची स्वेच्छानिवृत्ती मंजूर करण्यात आली आहे. त्या रिक्त पदाचा प्रभारी पदभार उपअभियंता व्यंकटेश चौबे यांच्याकडे सोपविण्यात आला आहे.
महापालिकेचे कार्यकारी अभियंता तथा प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता विजयकुमार राठोड यांची स्वेच्छानिवृत्ती मंजूर करण्यात आली आहे. त्या रिक्त पदाचा प्रभारी पदभार उपअभियंता व्यंकटेश चौबे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. तसे आदेश महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी काढले आहेत. सोलापूर महानगरपालिकेतील सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडील विजयकुमार राठोड यांची महापालिकेमध्ये 27 वर्षे सेवा झाली असून वैयक्तिक कारणास्तव स्वेच्छा सेवानिवृत्ती मंजूर करण्यासाठी विनंती केली होती. प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता विजयकुमार राठोड यांची महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 मधील नियम 66 पोट नियम 1 व 2 नुसार स्वेच्छानिवृत्ती मंजूर करण्यात येत असून 31 जानेवारी 2024 रोजीच्या कार्यालयीन वेळेनंतर स्वेच्छानिवृत्त करण्यात आले. त्यांच्या स्वेच्छानिवृत्तीने हे पद रिक्त झाल्याने त्या पदाचा पदभार अन्य अधिकाऱ्याकडे सोपवणे आवश्यक आहे. यामुळे सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडील उपअभियंता व्यंकटेश चौबे यांच्याकडे या आदेशाच्या दिनांकापासून सार्वजनिक आरोग्य अभियंता या पदाचा पदभार सोपवण्यात येत आहे. चौबे यांनी सार्वजनिक आरोग्य अभियंता या पदाचा पदभार तात्काळ स्वीकारून या अनुषंगाने कामकाज पाहावे. पदभार स्वीकारल्याबाबतचा अनुपालन अहवाल कार्यालयाकडे सादर करण्यात यावा, असे महापालिका आयुक्त यांनी काढलेल्या कार्यालयीन आदेशात म्हटले आहे.
जलशुद्धीकरण केंद्रांकडील कंत्राटी कामगारांची आर्थिक पिळवणूक थांबवा अशी मागणी करत मक्तेदार हटावसाठी 7 फेब्रुवारी नंतर आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
महापालिका आरोग्य अभियंता विभागाकडील विविध जलशुद्धीकरण केंद्रातील कंत्राटी कामगारांना नियमित पगार दिला जात नाही, ना प्रॉव्हिडंट फंड आणि ESI जमा केला जात नाही. या कामगारांची आर्थिक पिळवणूक थांबवा, अन्यथा येत्या 7 फेब्रुवारी नंतर संबंधित मक्तेदारांना हटवण्याच्या मागणीसाठी टप्प्याटप्प्याने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा कामगार क्रांती युनियनच्या वतीने निवेदनाद्वारे देण्यात आला. महापालिका अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले. महापालिका आरोग्य अभियंता विभागाकडील जलशुद्धीकरण केंद्र, भवानीपेठ वॉटर वर्क्स, सोरेगाव, पाकणी, औज बंधारा, उजनी टाकळी इत्यादी केंद्रांकडील 72 कंत्राटी कामगार कार्यरत आहेत. त्यांना कधीच नियमित मासिक पगार दिला जात नाही. त्यांना 2-3 महिन्यानंतर एक महिन्याचा पगार दिला जातो. किमान वेतनाप्रमाणे पगार दिला जात नाही. पगाराच्या पावत्या दिल्या जात नाहीत. प्रॉव्हिडंट फंड, ESI कपात केली जाते, परंतु फंडाच्या कार्यालयात रक्कम जमा केली जात नाही, त्याच्याही पावत्या दिल्या जात नाहीत. मक्तेदार कामगारांची आर्थिक पिळवणूक करत आहेत. याबाबत महापालिका आयुक्त, अतिरिक्त आयुक्त यांना निवेदने दिली, चर्चाही केली, परंतु मक्तेदारांना नोटिसा देण्यापलीकडे त्यांच्यावर कोणतीही कठोर कारवाई केलेली नाही. प्रशासन मक्तेदारांचे एवढे लाड का करत आहे, हे अनाकलनीय आहे. अद्यापही 2 महिने पगार दिला नाही, असा आरोप या निवेदनात कामगार नेते अशोक जानराव यांनी केला आहे.
पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्यात 312 उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आल्याची माहिती कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकताचे प्रसहाय्यक आयुक्त हणमंत नलावडे यांनी दिली.
कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभागीय आयुक्तालय पुणे आणि लोकमंगल फाउंडेशन सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय विभागीय रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 23 उद्योजकांमार्फत प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे 312 उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली, अशी माहिती कौशल्य विकास रोजगार उद्योजकताचे प्रभारी सहाय्यक आयुक्त हणमंत नलावडे यांनी दिली. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, विजापूर रोड, सोलापूर येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या रोजगार मेळाव्यास आमदार सुभाष देशमुख, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता प्रभारी सहाय्यक आयुक्त हणमंत नलावडे, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी सागर मोहिते, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी सचिन धुमाळ, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य सचिन जाधवर उपस्थित होते. या मेळाव्यात पुणे, सोलापूर औद्योगिक परिसरातील 23 नामांकित उद्योजकांनी सहभाग घेतला होता. त्यांच्याकडून एकूण 2117 रिक्त पदे कळवण्यात आली होती. जास्तीत जास्त नोकरी इच्छुक उमेदवारांना या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून नोकरीच्या विविध संधी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सदर रोजगार मेळाव्यात 471 नोकरी इच्छुक उमेदवारांनी आपला सहभाग नोंदवला होता. त्यामधून एकूण 23 उद्योजकांमार्फत प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे 312 उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली. कौशल्य विकास रोजगार उद्योजकताचे सहाय्यक प्रभारी आयुक्त नलावडे यांनी ही माहिती दिली. सदरील रोजगार मेळावा यशस्वी होण्यासाठी कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता विभाग सोलापूर तसेच लोकमंगल फाउंडेशन सोलापूर या सर्वांचे सहकार्य लाभले.
कुंभारी येथील आदिवासी पारधी समाजावर झालेल्या भ्याड हल्ल्यात झालेल्या नुकसानीबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथील पारधी समाजाच्या वस्तीवर कुंभारी येथील गावगुंड दहशत निर्माण करून जवळपास 200 ते 300 बेकायदेशीर जमाव जमवून अनेक पारधी समाजातील जवळपास 20 ते 30 घरांची तोडफोड केली. तसेच मोटरसायकल, रिक्षा, फोर व्हीलर, किराणा दुकान यांचे नुकसान केल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तसेच पारधी समाजातील आराध्य दैवत महालक्ष्मी मंदिरमधील टीव्ही, आरतीसाठी लावलेले साऊंड सिस्टीम, इलेक्ट्रिक लाईट, अनेक घरांच्या खिडक्या, दरवाजे, घरातील टीव्ही, संसारोपयोगी वस्तू, उदरनिर्वाहाचे साधन असलेले चहाचे कॅन्टीन अशा अनेक वस्तूंचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने आदिवासी पारधी समाजाचे संसार उघड्यावर आले आहेत. त्यांना तात्काळ आर्थिक मदत करावी व शासन दरबारी नुकसान भरपाई द्यावी व पीडित आदिवासी पारधी समाजाचे पुनर्वसन करावे. तसेच कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे आदिवासी पारधी समाज कुंभारी येथील गावगुंडांमुळे भीतीच्या सावटाखाली वावरत आहे. त्यांना कायमस्वरूपी पोलीस संरक्षण मिळावे यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांनी ठोस आश्वासन देताना सदर कुंभारी येथील नुकसानग्रस्त आदिवासी पारधी समाजाला शासनाकडून तात्काळ आर्थिक सहाय्य मिळवून देऊ, तसेच पोलीस प्रशासनाला सुद्धा कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर पारधी वस्तीवर कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त देण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी भाजप अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी आपले मत व्यक्त करताना भाजपा अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा नगरसेविका राजश्री चव्हाण यांचा शासन दरबारी समाज बांधवांसाठी नुकसान भरपाईसाठी पाठपुरावा सुरू असल्याचे सांगितले. यावेळी भाजपा कोल्हापूर विभाग अनुसूचित जाती जमाती सचिव नकुल चव्हाण, कुंभारी ग्रामपंचायत सदस्य नवनाथ काळे, सामाजिक कार्यकर्ते लिंगराज चव्हाण, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण, सिद्धाराम चव्हाण, फत्तेसिंग काळे, प्रल्हाद चव्हाण, विठ्ठल काळे आदी उपस्थित होते.
काल जे 31/1/2024 रोजी जो कुंभारी येथे भ्याड हल्ला झालेला आहे, त्या ठिकाणी प्रथम मी त्यांचा निषेध करत आहे. आणि विषय असा आहे, आज रोजी आमच्या समस्त पारधी बांधव सर्व माझ्या सोलापूर जिल्ह्यातून सगळीकडनं खेड्यापाड्यातून लोक लाखो संख्येने उपस्थित होते. कलेक्टरना त्यांनी निवेदनही दिलेले आहे आणि त्याप्रमाणे मग नंतर ना बी आम्ही रात्री तर आम्हाला प्रथम आमचे जे कुंभारीचे जे सरपंच आहेत त्या
सदस्य नवनाथ काळे.
सदस्य आहेत नवनाथ काळे यांनी मला तिथं जो प्रकार घडत होता त्यावेळेस तात्काळ मला फोन केले की मॅडम, लवकर तुम्ही कंट्रोलला कळवा. लगेच मी काय केलं, फोन बंद केले आणि लगेच तात्काळ मी कंट्रोलला कळवलेलं आहे. ग्रामीण कंट्रोलला कळवले. ग्रामीण कंट्रोलला कळवल्यानंतर नंतर ना मी SP साहेबांना सर्व तिथले फुटेज, व्हिडिओ फुटेज पाठवले आहेत आणि त्याप्रमाणे त्यांना मेसेज सुद्धा केला. आणि जे मी माझ्या या जे मेसेज टाकला आणि जे व्हिडिओ फुटेज पाहिले त्याने तात्काळ ॲक्शन घेतली. त्याबरोबर तर प्रथम मी ग्रामीण आपल्या सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीण SP साहेबांचं खूप खूप मी आभारी आहे की आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांनी इतके छान सहकार्य केलेलं आहे की जे आमचे लोक जे भिवून घाबरून जे घरात बसलेले होते, साहेब आल्यामुळे त्यांनी आमचे सर्व आमचे पारधी समाज सर्व बाहेर आले आणि त्यांना एक चांगलं हे मिळालं. आणि आज
चोरी
आम्ही इथं कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहे. तर आम्ही निवेदन असं दिलेलं आहे, जो आमचा पारधी समाज जो गोरगरीब आहे, हातावरती पोट आहे, वीट भट्टीवर कामाला जातात, ऊस तोडीला जातात, तसेच बांधकाम विभागात जातात, रोजगार करतात. ज्यांना रिक्षा आहे तर त्यांनी रिक्षा सुद्धा ती ही बँकेच्या इथून घेतलेल्या आहेत, कर्जामार्फत बँकेकडून घेतलेल्या आहेत.
रिक्षा फोडून टाकली.
तर त्या इथं एवढं म्हणजे ज्या गावगुंडाने, कुंभार इथले जे गावगुंडा आहेत त्यांनी एवढं म्हणजे इथं विषय छोटासा होता, स्मशानभूमीचा विषय होता, कचऱ्याचा थोडासा छोटा विषय होता, तो विषय इथपर्यंत एवढा लास्टच्या टोकाला यांनी नेलेला आहे. तर याच्यावर तर कारवाई करतोच म्हणून आम्हाला SP साहेबांनी आश्वासन दिलेलंच आहे.
कुंभारीमध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण केली जात आहे. ही तेढ सामोपचाराने मिटवावी अशा मागणीचे निवेदन आमदार विजयकुमार देशमुख यांनी पोलीस अधीक्षक सरदेशपांडे यांना दिले.
कुंभारी गावामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाला आहे. हा तेढ सामोपचाराने मिटवावा आणि युवकांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांनी कुंभारी ग्रामस्थांसह पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावेळी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी दोन समाजामध्ये वाढत चाललेला तेढ मिटवून कुंभारी गावात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्न करत असल्याची ग्वाही दिली.
तसेच वस्तुस्थितीला धरूनच कारवाई करण्यात येईल, खोटे गुन्हे दाखल करण्यात येणार नसल्याचे सांगितले. यावेळी शिरीष पाटील, माजी नगरसेवक नागेश भोगडे, गजानन होनराव, बिपिन करजोळे यांच्यासह कुंभारी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने पहाटेच्या सुमारास सोलापूर हैदराबाद रोडवर 3 दुचाकी स्वारांना हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडले.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने 1 फेब्रुवारी रोजी गुरुवारी पहाटेच्या सुमारास मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर या हातभट्टी दारू निर्मिती ठिकाणावरून सोलापूर शहराचा दारूचा पुरवठा करणाऱ्या 3 मोटरसायकली पकडल्या. या कारवाईत भरारी पथकाने सोलापूर हैदराबाद रोडवर पाळत ठेवून बाळू काशीनाथ पवार व 39 राहणार मुळेगाव तांडा या इसमास 5 रबरी ट्यूबमध्ये 400 लिटर हातभट्टी दारू त्याच्या होंडा कंपनीच्या दुचाकी क्रमांक MH 13 CG 4761 वरून वाहतूक करताना पकडले. तसेच सुरेश शंकर राठोड वय 40 राहणार मुळेगाव तांडा या इसमास 5 रबरी ट्यूबमध्ये 400 लिटर हातभट्टी दारू सुझुकी ॲक्सेस दुचाकी क्रमांक MH 13 DS 9209 यातून वाहतूक करताना ताब्यात घेतले. एका अन्य कारवाईत गोविंद बाबू चव्हाण व 39 राहणार मुळेगाव तांडा याला त्याच्या सुझुकी ॲक्सेस दुचाकी क्रमांक MH 13 DN 7428 वरून 4 रबरी ट्यूबमध्ये 320 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना पकडून तिन्ही आरोपींच्या ताब्यातून 57,400 किमतीचा दारूसह एकूण 2,57,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, शिवकुमार कांबळे, जवान अशोक माळी, नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, वाहनचालक दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली.
कोंडी इथल्या महिलेवर अवैध सावकारीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून झडतीत 5 कोरे धनादेश, 2 स्टॅम्प, व्याजाच्या नोंदी असलेल्या 2 मोठ्या आणि 1 लहान नोंदवह्या आढळून आल्या आहेत.
सोलापूर शहरात सावकारीच्या तक्रारीमुळे घेतलेल्या झडतीत 5 कोरे धनादेश, 2 स्टॅम्प, व्याजाच्या नोंदी असलेल्या 2 मोठ्या व 1 लहान नोंदवह्या आढळून आल्या. या प्रकरणी कोंडी येथील उर्मिला अण्णासाहेब राठोड यांच्या विरोधात सावकारी अधिनियमानुसार सोलापूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. यातील तक्रारदार अंजना दत्तात्रय कोळी, दत्तात्रय लक्ष्मण कोळी यांनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडे सावकारीबाबत नोंद केली होती. जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड व सहाय्यक निबंधक दत्तात्रय भवर यांनी तपासासाठी पथक नेमले होते. पथक प्रमुख प्रिया संकत, सहाय्यक अण्णप्पा कोळी, विक्रम गौड, अनिल मदने यांनी कोंडी येथील उर्मिला राठोड यांच्या घराची झडती घेतली. झडतीत 5 कोरे धनादेश, 2 लिहून दिलेले स्टॅम्प, सावकारीच्या नोंदी असलेल्या 2 मोठ्या नोंदवह्या व 1 लहान वही आदी आढळून आले. त्यामुळे पथक प्रमुख प्रिया संकद यांनी महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014 चे कलम 39 व 41 ग अन्वये अवैध सावकारीचा उर्मिला राठोड यांच्यावर सोलापूर तालुका पोलिसात गुन्हा दाखल केला आहे.
पंढरपूरमध्ये बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून दहन करण्यात आले.
शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्या बाबतीत अत्यंत हीन दर्जाची भाषा वापरून शिवीगाळ केलेली आहे. त्याचे पडसाद सोलापूरमध्येही उमटत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर ओबीसी समाज आक्रमक झाला असून संजय गायकवाड यांचा निषेध करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सकल ओबीसी बांधवांच्या वतीने पंढरपूरमध्ये छत्रपती शिवाजी चौकात गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांच्या प्रतिमेचे दहन करण्यात आले आणि यापुढे असे वक्तव्य केल्यास त्यांना महाराष्ट्रात फिरणं मुश्किल करू, तसेच पंढरपुरात आल्यास त्यांचे तोंड काळे करू असा इशाराही ओबीसी बांधवांच्या वतीने बोलताना माऊली हळणवर यांनी दिला आहे. यावेळी उत्तम चव्हाण, रामभाऊ माळी, सत्यजित मोहोळकर, बाळासाहेब होरणे, शिवाजी मस्के, पिंटू माळी, वैभव गाडेकर, अमोल डोके गाडेकर, सोमनाथ ढोणे कोळेकर यांच्यासह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बुलढाण्याचे मस्तवाल आमदार संजय गायकवाड यांच्या आम्ही पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी चौकात सर्व ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर निषेध केलेला आहे. कारण आमच्या सर्वांचे नेते आणि ओबीसीचा कैवारी छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याविषयी अत्यंत खालच्या दर्जात त्यांनी वक्तव्य केल्यामुळं आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. मी मुख्यमंत्री महोदयांना इशारा देतोय, तुमच्या गायकवाडांना समज द्या, जर ओबीसीच्या नादाला लागाल तर इथून पुढं ओबीसी समाज जशाच तसं उत्तर देईल. छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य संजय गायकवाडनं परत केलं तर नक्कीच आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे पंढरीचा काय प्रसाद असतो हे त्यांना बघायला मिळेल. तरी मतं मिळवण्यासाठी एखाद्या नेत्याला टार्गेट करण्याचं काम सध्या काही लोक सत्तेची मस्ती आल्यासारखं वागत आहेत. या मस्तवाल सत्ताधाऱ्या मस्तवाल आमदाराची मस्ती उतरवण्याचं काम नक्कीच ओबीसी समाज करेल.
मौजे येवती येथे गेल्या 2 वर्षांपासून एकनाथ लिखित भावार्थ रामायण ग्रंथ सुरू असून याही वर्षी लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे.
तुळजापूर तालुक्यातील मौजे येवती येथे बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून गाव परिसरातील रामभक्तांनी या रामकथेचा लाभ घ्यावा असे आवाहन रामभक्त येवती ग्रामस्थाच्या वतीने करण्यात आले आहे. मौजे येवती येथे गेल्या 2 वर्षांपासून एकनाथ लिखित भावार्थ रामायण ग्रंथ सुरू असून याही वर्षी लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा आयोजित करण्यात आला आहे. बुधवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता युद्धकांडातील अध्याय 43 ते 49 असे 7 अध्याय एकूण 1135 ओव्यांचे वाचन व निरूपण रात्रभर होणार असून सकाळी 7 वाजता महाप्रसाद वाटप करण्यात येणार आहे. परिसरातील वाचक व सूचक यांनी उपस्थित राहून निरपेक्ष भावनेतून रामसेवा बजावावी. तरी या श्री लक्ष्मण शक्तिमुक्ती सोहळ्याचा लाभ गाव परिसरातील माता माऊलींनी घ्यावा असे येवती रामभक्तांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे.
छत्रपती शिवाजी विद्यालय वाशी येथील SSC परीक्षा 1969 बॅचचे विद्यार्थी आणि माजी शिक्षकांचा मेळावा 26 जानेवारी 2024 रोजी येथील जुन्या डाकबंगल्यावरील शाळेत पार पडला.
छत्रपती शिवाजी विद्यालय वाशी येथील SSC परीक्षा 1969 बॅचचे विद्यार्थी व माजी शिक्षकांचा मेळावा 26 जानेवारी 2024 रोजी येथील जुन्या डाकबंगल्यावरील शाळेत पार पडला. यावेळी 65 विद्यार्थी मित्रमैत्रिणी व शाळेचे त्यावेळचे शिक्षक आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी कैलासवासी PL Patil, SR Karanjkar, Kokate, SP Khandagale, RB Kulthe, Jagannath Gholap व हयात नसलेले 1969च्या वर्गमित्रांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. गुरु शिष्य स्नेहभेट कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी VS Patil sir, माजी जनरल सेक्रेटरी श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट SK Shelke, प्रख्यात हायकोर्ट वकील व 55 वर्षापूर्वीचे इंग्रजी शिक्षक यांची प्रमुख उपस्थिती होती. ते म्हणाले, मी या विद्यार्थ्यांसमोर अभ्यास अध्यापक व वक्ता बनलो. याच परिसराने मला मोठे केले. त्या काळातील कैलासवासी खंडेराव चेडे, कैलासवासी अप्पाराव जगताप, तात्यासाहेब कोरे, कैलासवासी जगन्नाथ कवडे, कैलासवासी अरुणजी देशमुख यांची कृतज्ञतापूर्वक उल्लेख केला. अध्यक्ष पाटील सर म्हणाले, संस्थेत सेवक नंतर शिक्षक म्हणून या शाळेत सेवा करण्याची संधी मिळाली. नंतर संस्थेचे जनरल सेक्रेटरी पद मिळाले. यावेळी माजी शिक्षक SK Nalawade, VD Kshirsagar, Yadgiri sir यांनी शाळेतील आठवणी जागवल्या. यावेळी माजी विद्यार्थी व शिक्षकांच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळल्याचे दिसून आले. या स्नेहभेट मेळाव्यात माजी विद्यार्थी भगवान उंदरे, अनिल केवडे, मंगल कोरे यांनी आपले विचार मांडताना आदरपूर्वक कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सुब्राव माने, गुलाबराव देशमुख, शिवाजीराव सांडसे, अर्जुन माने, श्रीमती डॉक्टर विमल गिड्डे, शहाजीराव राऊत व वर्गमित्रांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्याबद्दल त्यांचाही गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व नियोजन SL Pawar यांनी केले, तर प्रास्ताविक डॉक्टर SS Mane यांनी केले. आभार भीमा इंगळे यांनी मानले.
मुखेड तालुक्यातील लघु आळंदी तीर्थक्षेत्र येवती येथे श्री सद्गुरू नराश्याम महाराज संजीवन समाधी यात्रेला सुरुवात झाली आहे.
मुखेड तालुक्यातील लघु आळंदी तीर्थक्षेत्र येवती येथे श्री सद्गुरू नराश्याम महाराज संजीवन समाधी यात्रेला सुरुवात झाली असून विविध पायी दिंड्यांसह आज संजीवनी समाधी महाआरतीसाठी लाखो भाविक येवती येथे दाखल झाले आहेत. तर उद्या 3 फेब्रुवारी रोजी कुस्त्यांची दंगल होणार आहे. शेवटची कुस्ती 11,000 रुपयांची होणार असून भाविकांनी या यात्रेचा आनंद घ्यावा असे आवाहन गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे.
संत ज्ञानेश्वर महाविद्यालयात शाश्वत विकासासाठी पर्यटन धोरणे व कार्यक्रम या विषयावर आयोजित राष्ट्रीय परिषद उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाले.
देशाला आपला आर्थिक विकास साध्य करायचा असेल तर शाश्वत पर्यटन विकासावर अधिक लक्ष केंद्रित केले पाहिजे.
पर्यटन व्यवसायावर निवास, वाहतूक, हॉटेल आदी सह व्यवसाय अवलंबून आहेत. आपण पर्यटन व्यवसायावर अधिक लक्ष दिले तर आर्थिक विकासाची गती वाढेल, असे मत महाराजा सयाजी विद्यापीठ बडोदा येथील भूगोल विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर रोली कांचन यांनी व्यक्त केले. त्या अजिंठा शिक्षण संस्थेच्या संत ज्ञानेश्वर महाविद्यालयातील भूगोल विभाग आयोजित राष्ट्रीय परिषदेत प्रमुख वक्त्या म्हणून बोलत होत्या. यावेळी मंचावर महाराष्ट्र पर्यटक विकास महामंडळ महाव्यवस्थापक चंद्रशेखर जयस्वाल, मित्रसाधना शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव उषाताई पाथरीकर, डॉक्टर मदनलाल सूर्यवंशी, डॉक्टर रश्मी पाथरीकर, प्राचार्य डॉक्टर शिरीष पवार, प्राचार्य डॉक्टर कैलास इंगळे, डॉक्टर फुलचंद सलामपुरे, महेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे डॉक्टर रोली कांचन यांनी केंद्र सरकारच्या पर्यटन विभागाचा हवाला देत आज या दृष्टीने शासन काम करत आहे. केंद्र सरकारने स्वतंत्र शाश्वत पर्यटन विभाग काढल्यामुळे पर्यटनाच्या माध्यमातून समूह विकासाबरोबर आर्थिक विकास साधला जाईल, असे भाष्य केले. संत ज्ञानेश्वर महाविद्यालय सोयगाव, राजर्षी शाहू महाविद्यालय पाथरी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या राष्ट्रीय परिषदेमध्ये देशातील 115 संशोधकांनी सहभाग घेऊन आपला संशोधन निबंधाचे वाचन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजक डॉक्टर CU भोरे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर संतोष तांदळे यांनी केले, तर आभार संयोजक डॉक्टर सचिन मोरे यांनी मानले. राष्ट्रीय परिषद यशस्वी होण्यासाठी संयोजक डॉक्टर CU Bhore, doctor Sachin More, उपप्राचार्य doctor ST Bandewar, doctor Pankaj Shinde, doctor Dnyaneshwar Pathrikar, doctor PV Thackeray, प्राध्यापक प्रदीप देशमुख आदींनी परिश्रम घेतले. या परिषदेमध्ये प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, संशोधक, विद्यार्थी, पर्यटन प्रेमी, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार शनिवारी सोलापूर दौऱ्यावर. शहर आणि जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन करत मेळाव्यात कार्यकर्त्यांना करणार संबोधित. कुंभारीत घडलेल्या घटनेवरून दोन्ही बाजूने निवेदने दाखल. पारधी समाजाने भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवत मागितली नुकसान भरपाई, तर कुंभारीच्या ग्रामस्थांनी न्याय देण्याची केली मागणी. कोंडीतल्या महिलेवर अवैध सावकारीचा गुन्हा झाला दाखल. झडतीत 5 कोरे धनादेश, 2 स्टॅम्प, व्याजाच्या नोंदी केल्या जप्त. आणि 3 मोटरसायकलींसह 1120 लिटर हातभट्टी दारू जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाची कारवाई.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.